नमस्कार, माझे नाव कावेरी ईश्वर तारडे, वर्ग सातवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नागापूर आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव खडकप्रेमी सुदीप्ता सेनगुप्ता आहे. माझ्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर पुस्तकाचे नाव, चित्रांकन, लेखन, मराठी अनुवाद कोणी केले आहे हे दिले आहे. माझ्या पुस्तकाच्या मलपृष्ठावर सुदीप्ता नावाच्या मुलीविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. माझ्या पुस्तकाचे लेखन वीणा प्रसाद यांनी केले आहे. माझ्या पुस्तकाचे चित्रांकन मंजिरी चक्रवर्ती यांनी केले आहे. माझ्या पुस्तकाचे मराठी अनुवाद वर्षा गजेंद्रगडकर यांनी केले आहे. माझ्या पुस्तकात सुदीप्ता नावाची मुलगी होती. तिला खडकांविषयी खूप आवड होती. तिला नेहमी वाटायचं की मी पर्वतरांगाची सर करत आहे, हिमाच्छादित प्रदेश फिरत आहे. तिला मोठे होऊन गिर्यारोहक व्हायचं होतं. तिचं शालेय शिक्षण संपलं. तिने महाविद्यालयात भौतिकशास्त्राच्या अभ्यासासाठी अर्ज दिला. भौतिकशास्त्राच्या अभ्यासासाठी अर्ज दिला तेव्हा तिथे तिला एक प्राध्यापक भेटले. ते म्हणाले, त्यापेक्षा तू भूगर्भशास्त्राचा अभ्यास कर. पृथ्वीच्या पोटात ज्या हालचाली होतात याचा अभ्यास करायला तिने सुरुवात केली. अनेक खडकांचे नमुने गोळा केले. जगभरातल्या खडकांचा तिनं अभ्यास केला. ती पुस्तक वाचावं तसं तिला खडक वाचता यायला लागलं. मग ती गिर्यारोहक झाली. मला हे पुस्तक वाचून खडकांविषयी खूप छान माहिती मिळाली. धन्यवाद.